दौलतवाडी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी एक गव्याचा कळप शेतात फिरत असताना त्यातील एक गवा विहिरीत पडला. बाकीचे सर्व गवे हे बाजूला पसार झाले. त्यानंतर एका शेतकऱ्याने हा विहिरीत पडलेला गवा पाहिला व वन विभागाला कळवले. वन विभागाने तात्काळ या गव्याचे रेस्क्यू ऑपरेशन करून त्या गव्याला सुखरूप बाहेर काढून जंगलामध्ये सोडले.